केसांना तिळाचं तेल लावल्यानं तुमचे केस कधीही गळणार नाहीत आणि असं केल्यानं काही दिवसात केस वाढू लागतील. त्यामुळं तिळाचं तेल जरूर लावा. जर तुमचं मूल लहान असेल तर त्याला रोज तिळाच्या तेलानं मसाज करा. तिळाचं तेल मुलांसाठी अतिशय आरोग्यदायी आहे. विशेषतः हिवाळ्यात रोज तिळाच्या तेलानं मसाज केल्यानं मुलं निरोगी राहतील आणि सर्दी तापापासून दूर राहतील. गाजराचा रसात मध आणि मीठ मिसळून प्यायल्यानं कमी झालेली दृष्टी परत येण्यास मदत होते. बीटरूटमध्ये लोहाचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे तुम्ही रोजच्या आहारात बीटरूट घ्या. मेहंदी रंग येईपर्यंतच लावावी. मेहंदी जास्त वेळ लावू नये, कारण मेहंदी जर जास्त वेळ केसांमध्ये राहिली तर ती केसांमधील ओलावा शोषून घेते. जर तुम्हाला डास चावला असेल आणि खाज येत असेल तर त्या भागावर साबण लावून धुवा, यामुळं खाज निघून जाईल. एक ग्लास दुधात एक चमचा गाईचं तूप आणि खडीसाखर मिसळून प्यायल्यानं मानसिक दुर्बलता, शारीरिक कमजोरी आणि कमजोर हाडं या समस्यांमध्ये आराम मिळतो. कधी उलटं झोपू नये, यामुळे हृदयविकाराचा धोका ऐंशी टक्क्यांनी वाढतो. काळ्या जिराच्या तेलानं मसाज केल्यानं हाडे मजबूत होतात. बऱ्याच स्त्रिया पायात चांदीची चेन घालतात, त्यांची हाडं मजबूत राहतात आणि पायाचं दुखणंही नाहीसं होतं. जर तुम्हाला वारंवार उचकी येत असेल तर थोडासा हिंग गरम करून त्याचा वास घ्या, यामुळं तुमची उचकी थांबेल. एक सफरचंद खाऊन आणि त्यावरून एक ग्लास दूध पिल्यानं तुम्हाला कधीही कोणताही आजार होणार नाहीत आणि तुम्ही नेहमी तरुण राहाल. जर तुमच्या शरीरात कुठं काही लागलं असेल तर त्यावर हळदीची पेस्ट लावा, यामुळं तुमचा रक्तस्राव थांबेल आणि जखम लवकर बरी होईल. जर तुमच्या शरीरावर खाज, फोड आणि पिंपल्स येत असतील तर तुम्ही सकाळी कडुलिंबाची पानं चावून खावी, यामुळं तुमचं रक्त स्वच्छ होईल आणि तुम्ही या सर्व आजारांपासून दूर राहाल. जर तुमच्या शरीरावर चट्टे असतील तर दररोज नारळाच्या तेलानं हलक्या हातानं मालिश करा, त्यामुळे ते हलके होतील. जर तुमच्या नाकातून रक्त येत असेल तर रोज रात्री एका लहान मातीच्या भांड्यात खडी साखर आणि बदाम वेगवेगळे भिजत ठेवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी बदामाची सालं काढून खडी साखर आणि बदामाची पेस्ट बनवा आणि सकाळी खा, त्यामुळं तुमच्या नाकातून रक्त येणं थांबतं.